शेवगावच्या बोधेगावात निर्घृणपणे हत्या करून धडावेगळं शीर केल्याचा धक्कादायक प्रकार समोर येत असून नामदेव दहातोंडे यांची हत्या आहे की बळी या चर्चेला मात्र उधाण आलं आहे. शेवगाव तालुक्यातल्या बोधेगाव येथील पहिलवान वस्तीवरील पहिलवान बाबा मंदिराचे सेवेकरी नागलवाडी येथील नामदेव दहातोंडे वयवर्ष 70 हे या मंदिराची गेल्या 15 वर्षांपासून साफसफाई करीत होते. दिनांक 26 जानेवारीपासून ते बेपत्ता झाल्यानं तेथील पुजारी एकनाथ घोरतळे यांनी पोलिसांमध्ये दहातोंडे हे बेपत्ता असल्याची फिर्याद दाखल केली होती. 30 जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास मंदिराशेजारी सडलेल्या अवस्थेमध्ये वास येत असल्यानं विहिरीजवळ पाहिले असता धड नसलेले मुंडके सडलेल्या अवस्थेमध्ये आढळून आले. दरम्यान श्वान पथकाच्या माध्यमातून याच विहिरीपासून काही अंतरावर असणाऱ्या दुसऱ्या एका कोरड्या विहिरीमध्ये या मृतदेहाचं धड सापडलं आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकानं दाखल होत पाहणी केली. दरम्यान या घडलेल्या प्रकारानंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून ही घटना नेमकी नरबळी की हत्या या प्रकारची परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.